गुड आफ्टरनून सगळ्यांना. तर आता माझी निघायची तयारी झालेली आहे आणि बऱ्यापैकी सगळं आवरून झालेलं आहे. तर आता थोड्याच वेळात आम्ही निघणार आहे गावी जाण्यासाठी. तर आम्ही कसे जातो आहे, कुठे जातो आहे, ते ते बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू बघावा लागेल. तर स्टे ट्यून.
हे असं लावायचं आहे. कसं माहिती का? हे पुढच्या बाजूला यायला पाहिजे आणि जाळी इथं क्लिअर दिसलं पाहिजे तुला. हे असं आतल्या बाजूला नाही झाला पाहिजे जाळी.
हो, ते पुढे काय करते बा ते आपल्याला दिसायला पाहिजे ना.
हे असं
पाठीमागून, हां.
हे असं फोल्ड करायचं.
हो, बरोबर आहे.
मागे जाते असं.
तू
अभी मेरे हाथ में बैग भी है.
मामाकडे जायचं.
ट्रैफिक था.
हाँ, इसलिए जल्दी निकले हम लोग. मेरे दोस्त बोल रहा था, वहाँ पे बहुत ज्यादा ट्रैफिक है.
अभी हो गया, अभी कम हो गया. 3, 3.5 घंटे दिखा रहा था.
आता जस्ट आम्ही निघालोय.
मैं इधर ही सुबह का आया हूँ.
इशूची रिॲक्शन ही अशी काहीशी आहे.
इतनी देर में तो यार पूरा
कसं वाटतं इशू?
3.5 घंटे मीरा रोड पहुंचने में.
भूत झाला ना तू?
600-600 का बुकिंग वजह मैंने लिया ही नहीं.
हाँ?
हाँ हाँ
बहुत टाइम से इधर ही सो रहा हूँ.
अच्छा.
परेशान हूँ बहुत ज्यादा.
ट्रॅफिकमुळे भयानक वेळ लागतोय.
झाडे सोलह.
आता जस्ट आम्ही बसमध्ये पोचलेलो आहे आणि आता बस निघतेच आहे. भयंकर ट्रॅफिक होतं यावेळेला. आम्ही 2 वाजता घरातून निघालो होतो, आत्ता पोचलो इथे लोकेशनला. सो आता बस निघते. त्यावेळी इतकं ट्रॅफिक होतं ना, म्हणजे मला तर आठवतंय, मी मुंबईत आल्यापासून आज पहिल्यांदा एवढं ट्रॅफिक बघितलंय. चक्क 4 तास लागले आम्हाला लोकेशनला पोचायला. भयंकर त्रास झाला आणि तो मी इथेच एंड करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडलाच तर ना नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.